तर खूप सुंदर असे जाळीदार अनारसे बनले आहेत दरवर्षीप्रमाणे. सो जेवण करून झालं आहे आणि माझा टाईम झाला आहे वॉर्म वॉटर पिण्याचा. ऑलरेडी मी टाकलं होतं, थोडंसं टाकायचं होतं अजून, आणि आता मी त्याच्यात तर जास्त गरम झालं आहे, थोडंसं कोल्ड वॉटर मिक्स करणार आणि माझे आता वॉर्म वॉटर मी एन्जॉय करते. बोलूयात थोड्याच वेळात.
But Saturday, Sunday I'll try to run both times.
अगं वीकमध्ये फक्त 1-2 वेळा चालायचं ना, किंवा 3 टाइम्स.
Three times if every other day I
या मग आता तुला काय प्रोटीन शेक पाहिजे?
Yeah.
दादा तू कायच केलं कॉलेजला ते पण सांगितलं.
I just did some just learning. It wasn't anything interesting.
Dada says, oh, sorry. Dada says you don't.
मी टाकत नाही, त्याला बोलू इकडे.
Yeah. Dada!
त्याला ऑलवेज करू. दाणे कुठे काय?
त्याच्यामध्ये दाणे कोणते होते?
अहो ते ऑर्गॅनिक ब्लूबेरी इतकी कमी आहे.
Oh, you actually put
blueberry एवढी बारकी आहे.
हा ना, ती आपण आणली फ्रोझन. फ्रोझन चिनू, तू काय म्हटलं?
Mommy, I put the protein powder.
आई प्रोटीन पावडर टाकत नाही,
अरे बेटा, ते मेलचं बघ ना.
आई प्रोटीन पावडर टाकत नाही म्हणे.
Bottom?
बारे चिनू,
Okay.
याचं नुसतं.
You should use a big blender this time.
आता मी परत आली आहे किचनमध्ये, सगळं आवरून घेतलं आहे. आणि आज काल बरंचसं तळण झालं, तर त्याच्यामुळे आज मी किचन क्लीन केला. सो किचन हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे टॉप असतं ना किचनचं, थांबा मी तुम्हाला बघा, पूर्ण क्लीन केला. कारण कसं असतं ना, ऊन येतं आहे तिकडे, तिकडे ऊन, तिकडून ऊन येतं आहे. <laughs> हे बघा पूर्ण क्लीन केलं. हे लाईट्स वगैरे, ते एसीचा व्हेंट आहे तो, हा एसीचा व्हेंट आहे, तर तिथे पण सगळं चिकट होऊन जातं. कारण आपलं बऱ्यापैकी कालचं इथे बरोबर इथे स्टोव आहे. हे बघा माझं आता मी करंजी करायला घेतली आहे परत. तर हा स्टोव इथे येतो आणि त्याच्यामुळे एक्झॉस्ट असतो, पण तरी बरंचसं तेल वगैरे सगळं उडतं आणि व्हाईट असल्यामुळे खूप क्लीन करावं लागतं. सो हे बघा पूर्ण तिकडे ती वॉल वगैरे, आता थोडंसं ऊन ऊन चमकतं आहे तिकडे. <laughs> तर हे सगळी पूर्ण मी वॉल पुसून टाकते, कारण किचनची पाण्याने कापड घ्यायचा आणि क्लीन स्प्रे आहे माझ्याकडे, तर तो मारते मी आणि पूर्ण हे पूर्ण किचन क्लीन करते. व्हाईट असल्यामुळे बापरे खूप, म्हणजे मी रेग्युलरली शुक्रवारी माझा डे असतोच, असं नाही की दिवाळी आहे म्हणून क्लीन, तर शुक्रवारी हे पूर्ण मी क्लीन करून टाकते. इथली पण आहेत.
सो आज किचन असं हे मी मात्र 3-6 महिने 4 महिन्यातनं करते. इतकं तेल नाही उडत, बट येस करावं लागतं ते. हे बघा, तुम्हाला क्लीन दिसतंय. काल तळण झालं, त्याच्यामुळे म्हटलं परत इथे खराब होईल, तर असं आधी आज मी किचन क्लीन करून घेतला आहे. आता परत पदार्थ बनवणार आहे, तर परत तो खराब होणार आणि परत करणार, चालत राहायचं. <laughs> चला, आता मी करंजी करायला घेते. मी तुम्हाला बोलली होती ती कालची थोडीशी बाकी आहे करंजी, चकली बाकी आहे. सो थोडं थोडं मी काल करून घेतलं होतं. आता मला काही कामं नाही, कुठे जायचं नाही, त्याच्यामुळे सो मी आता अनारसे करायला घेतले आहेत. हे आहे अनारसेचं पीठ आणि आता मी अनारसे करून दाखवते तुम्हाला की मला किती छान अनारसे जमतात. आता मी तुम्हाला अनारसे करून दाखवते किती छान जमतो ते. हे बघा, तर असे छोटे छोटे आधी गोळे करून घेते आणि मग एकदम करेल, नाही तर मग ती खसखस जी असते ती हाताला लागते आणि परत मग हे पीठ खराब होतं. सो मी आधी हे असे गोळे तयार करून घेते पेढ्यासारखे, पेढ्यासारखे. सो हे बघा, तर आता मी अनारसे करून घेते. हा आहे अनारशाचा गोळा, खूप छान झाला आहे नेहमीप्रमाणे. <laughs> पटकन 10-12 करून घेते पेढ्यांसारखे. आणि मग कारण याला तळायला पण खूप वेळ लागतो आणि तळायची पद्धत पण खूप वेगळी आहे. सो मला आधी हे 10-12 मी करून घेते आणि मग करूयात. आणि खूप छान, खूप इझी, पटपट छान गोळे होत आहेत. चला, असं असं करावं लागतं आधी हाताने, हे लाईक this. And then मी इथे पोळपाटवर खसखस टाकली आहे, हे बघा. आणि मी तवा पण म्हणजे तेल गरम करते. तेल इथे गरम करायला ठेवलं आहे ऑलरेडी, मी हा करून ठेवला आहे. असं करून ठेवलं की पटकन होतं, हे बघा. सो हा झाला फर्स्ट, याला अजून खसखस पाहिजे. मी इथे ऑलरेडी एक करून ठेवला आहे, हा फर्स्ट नाही आहे, हा सेकंड आहे. आणि लाईक दिस. सो हा पण, सो तूप लावायचं आहे, मधून मधून तूप लावायचं. सो खसखस इथे. तर आधी छोटे छोटे गोळे करायचे आणि मग नंतर असं हाताने करायचे आणि ते तळून पण बघायचे, कारण चुकतात का काय असं वाटतं. तर आधी बघायचे तळून की कसे तळतात, आणि मी तळायचे सांगते कसं तळतात ते. सो मला आज खसखस कमी पडली, सो लाईक दिस.
आणि पेन. तर हा एक झाला आहे, म्हणजे हा होत आला आहे, त्याच्यामुळे मी अशा स्पून म्हणजे झाऱ्यामध्ये घेतला आहे त्याला. तर हा होत आला आहे, तर त्याच्यामुळे आता मी झाऱ्यामध्ये घेते आणि असं वरून तेल टाकते. तर हीच पद्धत आहे अनारसे तळण्याची. आणि दिसत असेल तुम्हाला जाळी पण खूप सुंदर आली आहे अनारशाला. तर जाळी पण एकदम सुंदर आली आहे अनारशाला. This is the perfect anarsa. मी अगदी इझी तळते माहिती आहे, नाहीतर सगळ्यांना टेन्शन असतं. हा पारंपरिक अर्थात आता कोणी बनवत नाही, कारण माहीतच नाही आहे कसं बनवायचा, आणि अनेक जणांचे फसतात, तर त्याच्यामुळे काही जण बनवत नाही. तर हा ऑलमोस्ट तळून झाला आहे आणि हे बाकीचे होत आहे, त्यांना पण आता घेते मी. सो याला मी ठेवते. हा झाला, ऑलमोस्ट झाला आहे हा. आणि गॅस पण कमी करते, नाहीतर मग जळून जातील. सो ओके, आता हा झाला आहे, तर हो हा मी ठेवते आणि आता हा घेते. तर हा ऑलमोस्ट झाला, याला काही गरजच नाही आहे, तर मी तो नेक्स्ट टाकते. हा पण झाला आहे, हा बघा.
सो हे मी तुम्हाला दाखवले जवळून. सो आता उरलेले 3. Wow, just wow. तर हे पण मी 3 टाकून दिले आणि टाकता क्षणी त्याला जाळी येते. वाव, मस्त जाळीदार अनारसे बनले आहेत. तर खूप सुंदर असे जाळीदार अनारसे बनले आहेत दरवर्षीप्रमाणे. सो आणि मी तळते पण ते खरं एक एक तळायचा असतो, एक असं झाऱ्यावर आणि एक खाली. पण मी एक्सपर्ट आहे अनारसे बनवण्यात, तर सो त्याच्यामुळे मी एकदम 3-3 4-4 तळते. <laughs> खूप इझी वाटतात, I don't know why, but इतके इझी वाटतात मला अनारसे बनवणे. सो आता ऑलमोस्ट करून झाले आहेत अनारसे, खूप सुंदर बनले, जाळीदार असे अनारसे रेडी आहेत. आजचा आहे दिवाळीचा दिवस आणि आम्ही जस्ट पिक्चर्स काढले. आज सुट्टी नाही आहे, बट मी रेडी झाली आहे. मुलांना घ्यायला जायचं आहे, अमितला घ्यायला जायचं आहे. जस्ट बाहेर फोटो काढले आम्ही बाहेर. आता इव्हिनिंग झालं होत आली आहे आणि स्वयंपाक करून घेतला, रांगोळी काढली. थोडीशी मेसअप झाली तरी तुम्हाला दाखवून देते मी रांगोळी कशी काढली आहे. ही बघा,
What?
<laughs> थोडी सजवली आहे. आतमध्ये जे झेंडूचे फुलं ठेवले आणि अशी रांगोळी काढली आहे. दिवे लावायचे अजून, दिवे लावायचे आहेत अजून. इव्हिनिंग म्हटलं होऊ देत, अमितला घेऊन येते, कारण मेणबत्ती वगैरे लावता येते. दिवे तेलाचे मी लावत नाही सहसा, लावला पण तरी पण तो जास्त वेळ ठेवायचा नसतो. ही आहे
मग मला 50 फोटो
रंगोली आजची. काय झाला, आता स्वयंपाक करून घेते. मे बी मी साडी आता चेंज करेल, कारण फोटो वगैरे आता काढले गेले आहेत. अमित म्हणजे अमितचे आता आल्यावर काढू आता, कारण तो गेलेला आहे कॉलेजला, सो त्याला घ्यायला जायचं आहे. दिवाळीचा दिवस आहे, पण इकडे अमेरिकेमध्ये सुट्टी नसते कुणालाच. अहोंचं ऑफिस होतं, अमोलीची स्कूल होती आणि अमितचं कॉलेज आहे. सो चला आता पटकन आवरून घेते आणि मग बोलते.